सोशल मीडियावर नवरा बायकोमधील भांडणाचे व्हिडिओ सत व्हायरल होत असतात यातील काही व्हिडिओ मनोरंजक असतात तर काही धक्कादायक असतात अनेकदा नवरा बायकोमधील किरकोळ वाद हाणामारी पर्यंत पोहोचल्याचे तुम्ही पाहिले असेल सध्या सोशल मीडियावर असाच एक व्हिडिओ व्हायरल होत आहे जो पाहिल्यानंतर तुम्हीही आश्चर्यचकित होऊ शकता नवरा बायकोमधील भांडण विकोपाला जाऊन नवऱ्याने बायकोला जबर मारहाण केल्याची घटना उघडकीस आली आहे एवधच नाही तर नवऱ्यानं बायकोला पुलावरून खाली ढकलण्याचा प्रयत्न केला आहे या घटनेचा व्हिडिओ केल्याचं सांगितलं हे सगळं प्रकरण काय आहे हे जाणून घेऊयात चेन्नईतून एक हृदय पिळवटून टाकणारा व्हिडिओ समोर आला आहे ज्यामध्ये एक व्यक्ती आपल्या पत्नीला बेदम मारहाण करताना दिसत आहे तो माणूस आपल्या पत्नीला पुलावरून खाली ढकलण्याचा प्रयत्न करत आहे चेन्नईतील कोयंबेडू पुलावर तरुणाने पत्नीला खाली फेकण्याचा प्रयत्न केला तिथे उभ्या असलेल्या एका तरुणाने ही घटना आपल्या कॅमेऱ्यात कैद केली हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर चेन्नई पोलिसांनी याची धकल घेत करत रोशन नावाच्या व्यक्तीला अटक केली आहे मीडिया रिपोर्ट अनुसार व्हिडिओ रेकॉर्ड करणाऱ्या व्यक्तीने जेव्हा गुन्हेगाराला पोलीस येत असल्याचे सांगितले तेव्हा गुन्हेगाराने आपल्या पत्नीला तेथून उचलले आणि पळ काढला ग्रेटर चेन्नई पोलिसांनी सोशल मीडियावर पोस्ट करण्यात आलेल्या या व्हिडिओवर प्रतिक्रिया देत ज्याने हल्ला केला त्याला अटक करण्यात आली आहे आणि त्याच्या विरोधात एफ आय नोंदवण्यात आला आहे असे उत्तर दिलं आहे डॉक्टर कार्तिक कुप्पर नावाच्या एक्स अकाउंट वरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आला आहे